तुळजापूरची भवानी माता, माहूरगडची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आणि वणीची सप्तशृंगी माता या चार शक्तिपीठांना साडेतीनच का म्हणतात? आणि हो, देवीचा एकच उजवा हात दोन ठिकाणी कसा पडला? चला जाणून घेऊया या गूढ कथेमागचे रहस्य. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. नवरात्र म्हटलं की 9 दिवस देवीच्या विविध रूपांची उपासना, दुर्गा सप्तशतीचे पठण आणि त्याबरोबरच नवरात्रीचा उत्साह हे आलेच. पण या सणामागे एक महान ऐतिहासिक आणि आध्यात्मिक परंपरा दडलेली आहे, ती म्हणजे शक्तिपीठांची परंपरा. तुम्ही कधी साडेतीन शक्तिपीठांपैकी एखाद्या ठिकाणी प्रत्यक्ष देवीचे दर्शन घेतलंय का? उत्तर कमेंटमध्ये सांगा. आता पाहूया शक्तिपीठांची कथा. प्राचीन काळी दक्ष प्रजापतींनी यज्ञ केला होता. त्या यज्ञात सर्व देवतांना आमंत्रित केले गेले, परंतु भगवान शंकर म्हणजेच त्यांचे जावई आणि मुलगी सती यांना आमंत्रित केले नव्हते. भगवान शंकरांनी देवी सतीला सांगितले होते की तू त्या यज्ञात जाऊ नकोस, परंतु देवी तिथे गेल्या आणि तिथे गेल्यानंतर तिथे अपमान सहन न झाल्यामुळे त्यांनी त्यांचा देहत्याग त्या यज्ञात केला. हे भगवान शंकरांना समजल्यानंतर भगवान शंकरांनी देवी सतीचे शरीर उचलून तांडव नृत्य सुरू केले. तेव्हा सर्व देवतांनी विश्वाचा संहार रोखण्यासाठी भगवान विष्णूंकडे धाव घेतली. भगवान विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्राचा वापर करून देवी सतीचे शरीर 51 भागात विभाजित केले. देवी सतीच्या शरीराचे तुकडे जिथे जिथे जमिनीवर पडले तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. भारतात एकूण 51 शक्तिपीठे यामुळे निर्माण झाली आहेत आणि त्यातीलच साडेतीन शक्तिपीठे महाराष्ट्रात आहेत. पहिले शक्तिपीठ आहे कोल्हापूरची श्री महालक्ष्मी माता. हे पूर्णपीठ आहे. हे ज्ञानशक्तीचे प्रतीक मानले जाते. इथे देवीचा चेहरा व मुकुटभाग पडल्याचे मानले जाते. दुसरे शक्तिपीठ आहे तुळजापूरची श्री भवानी माता. हे सुद्धा पूर्णपीठ आहे. हे क्रियाशक्तीचे प्रतीक आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कुलदैवत आहे. इथे देवीचा उजवा हात पडल्याचे सांगितले जाते. तिसरे शक्तिपीठ आहे माहूरची श्री रेणुका माता. हे सुद्धा पूर्णपीठ आहे. हे इच्छाशक्तीचे प्रतीक मानले जाते. इथे देवीची मान पडल्याचे सांगितले जाते. चौथे शक्तिपीठ आहे वणीची सप्तशृंगी माता. हे अर्धपीठ आहे. हे संयोगी शक्तीचे प्रतीक आहे. इथे देवीचा उजवा हात पडल्याचे सांगितले जाते, म्हणून याला अर्धपीठ म्हणतात. या शक्तिपीठांपैकी तुम्हाला कोणत्या ठिकाणी जायला सर्वात जास्त आवडेल? उत्तर कमेंटमध्ये लिहा.
महालक्ष्मी माता, रेणुका माता आणि भवानी माता ही मिळून तीन शक्तिपीठं आहेत आणि सप्तशृंगी मातेचे अर्धपीठ आहे. परंपरेनुसार येथे देवीचा उजवा हात पडल्याचं मानलं जातं, पण तो तुळजापूरलाही आहे म्हणून तो तुळजापूरशी जोडला जातो आणि म्हणूनच देवी सप्तशृंगीचे अर्धपीठ मानले जाते आणि म्हणूनच महाराष्ट्रात एकूण साडेतीन शक्तिपीठं मानली जातात. शारदीय नवरात्रात या साडेतीन शक्तिपीठांवर लाखो भाविक मिळून देवीची आराधना करतात. यावर्षी नवरात्रात तुम्ही कुठल्या देवीची आराधना करणार आहात? तुमची योजना कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.